सुटला. आठ पळतोय. मगाशी वडूजकरांच्या रायाबर आदत किंग, काय नाव आहे त्याचं? सम्राट पळाला. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व सुमित ड्रायव्हर किनीकरांचं. हो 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 हो. सात मध्ये सुंदर गाडी पळाली. आई तुळजाभवानी प्रसन्न, सागर सेठ मोरे, अक्षय सेठ मोरे, दिगंजीकरांचा राणा पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र गेली. अमर तात्याला त्याबद्दल अमर तात्याला ऑनलाईन पाचशे रुपयाचं बक्षाला आणि समालोचन करताना पाचशे बक्षाला आपलं मनपूर्वक धन्यवाद.
सुमित. गट क्रमांक आठचा निकाल. आठ मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक पाच वरून आली गाडी महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान जयदीप गायकवाड वाखरी या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली. ज्या गाडी.